नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल चव्हाण आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपले वांगे पीक आहे, बरोबर आहे. पण वांगे पिकाला रेग्युलर आपलं फवारण्याचं नियोजन आहे ते चालूच आहे आपलं पूर्णपणे. आपण त्याला स्प्रेचं नियोजन टाकतोच आहे. पण सध्या कसं झालं आहे, टेम्परेचर भरपूर वाढले आमच्या भागात, तर भरपूर टेम्परेचर वाढले. त्यामुळे कसं होईल, वांग्यामध्ये आपल्या स्ट्रेस यायला, झाडावरती फुलगळ व्हायली, झाडात वाढ विकास पाहिजे तसं व्हायना, बरोबर आहे. फवारणी केलं तर फवारण्याचा चांगला रिझल्ट येणार आहे. तर मग त्यासाठी आपण काय करणार आहे, आज सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण झाडाचा वाढ विकास चांगला होणे, फुटवा होणे, काळोखी होणे किंवा स्ट्रेस कमी करणे, त्यासाठी आपण काय करणार आहे, हे प्रोडक्ट वापरणार आहे. बघा, हे UBA कंपनीचं आमसिल म्हणून, एमसिल म्हणून आहे, बरोबर आहे. त्याच्या लिहिलं रोगप्रतिकारशक्ती वाढी व वाढीसाठी संजीवक, बरोबर. म्हणजे हे औषध असं आहे की ह्यामध्ये फवारणी केल्यानंतर आपल्या पिकावरती जे कीड रोगाचं प्रमाण आहे ते बी कमी होऊन जातं. प्लस आपल्या पिकामध्ये जे पाण्याचं जे स्ट्रेस येतो ते वाढवण्याचं, सॉरी, स्ट्रेस कमी करण्याचं बी काम करतं, आपल्याला कमी करण्याचं काम करतं. तर ह्यामध्ये काय आहे, यामध्ये पाहिलं तुम्ही बारकाव्याने तर ॲमिनो ॲसिड 30% आणि सिलिकॉन 30% आणि ॲडज्युवंट 40%, असं टोटल 100%. आता ॲमिनो ॲसिड तुम्हाला तर माहितीच आहे, झाडाचा वाढ विकास, फुटवा, काळोखी यासाठी काम करेल. आणि जे सिलिकॉन आहे, सिलिकॉन करतं आपल्या पिकामध्ये जे उन्हामुळे स्ट्रेस आहे ते कमी करण्याचं काम करतं. सिलिकॉन पानाला मजबूत करतं आपल्या पिकामध्ये. त्यात तुम्ही पाहिलं बारकाईने तर silicon play very important role in drought and tolerance. म्हणजे जे तुमचं दुष्काळ, म्हणजे समजा पाण्याचे जे दुर्भिक्ष होतं, त्यामुळे जो झाडावरती ताण येणार नाही तो कमी करण्याचं काम करतं आपल्याला आणि झाडाला पूर्णपणे बळकट देण्याचं काम करतं आपल्याला. म्हणजे कीड रोगापासून असू द्या, पाण्यापासून, पाणी ताणापासून असू द्या, बायोटिक, जैविक अजैविक जो ताण आहे तो कमी करण्याचं काम सिलिकॉन करतं. आता फवारण्यासाठी साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम वापरायचं आपल्याला. 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम आणि सोबत स्टिकर दोन्ही एकत्र मिक्स करायचा, स्प्रे करायचा. आपला स्प्रे चालूच आहे, आपण फवारणी पण करतोय सध्या. आता फवारणी झाली जवळजवळ आपल्या 20 लिटर प्रमाणे फवारणी केली आपण. तुम्ही वापरून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट जाईल. बाकी काय शेतकरी मित्रांना काय समस्या आल्या, काय माहिती मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.